दोन तरुणांमधील वादातील वादग्रस्त वक्तव्यांवरून मिरजेत मंगळवारी रात्री दोन समाजात तेढ निर्माण झाली होती. या प्रकारातील संशयित तरुणाच्या घरासह येथील लक्ष्मी मार्केटमध्ये दगडफेकीच्या घटना घडल्या. हिंसक जमावानं काही दुकानांचे नुकसान करत ती बंद करण्यास भाग पाडलं. दरम्यान जमाव हिंसक होत असल्याचं लक्षात आल्यानंतर पोलिसांनी लाठीमार करत जमाव पांगवला. या घटनेमुळे शहरातील वातावरण तणावाचं असलं तरी परिस्थिती आता नियंत्रणात आहे. या घटनेनंतर मिरजेसह परिसरातील बंदोबस्तात वाढ करण्यात आली आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार शहरातील नदीवेस भागात मंगळवारी रात्री उशिरा हा प्रकार घडलाय. यावेळी दोन तरुणांमध्ये एकमेकांच्या धार्मिक भावना दुखावणारी वक्तव्य होत वाद घडला. याचे पडसाद लगेच उमटत जमाव एकत्र आला. एकत्र आलेल्या तरुणांच्या गटानं संशयित तरुणाच्या घरावर दगडफेक केली. संतप्त झालेला हा जमाव पोलीस ठाण्यात जात त्यानं संबंधित संशयितावर कठोर कारवाईची मागणी केली. यातून काही तरुणांनी मार्केट परिसरात दुचाकीवरून वाहनं फिरवत दुकानं बंद करण्याचं आवाहन केलं. यामुळे मार्केट परिसरात असणाऱ्या खाद्य विक्रेत्यांची चांगलीच धावपळ उडाली. मार्केट परिसरात असलेल्या फलकाची नासधूस करण्यात आली. या दरम्यान शास्त्री चौकातील फलकांचीही मोडतोड झाली. यातून दोन्ही बाजूंचे जमाव एकत्र येत ते संतप्त झाले. हे दोन्ही गट समोरासमोर आल्यानं परिस्थिती चिघळण्याची भीती लक्षात घेत पोलिसांनी जादा कुमक मागून घेतली. हा जमाव हिंसक होत असल्याचं लक्षात आल्यानंतर पोलिसांनी लाठीमार करत जमाव पांगवला. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांनीही मिरजेत धाव घेतली. उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, ग्रामीणचे निरीक्षक अजित सीत तसेच महसूल विभागाचे उपविभागीय अधिकारी उत्तम दिघे, तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ, महापालिका उपायुक्त स्मृती पाटील आदी वरिष्ठ अधिकारी रात्रीच मिरजेत दाखल झाले होते. वादामुळे शहरातील स्थिती रात्रभर तणावाची होती. संशयिताला पोलिसांनी रात्रीच ताब्यात घेतलं असून त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया आज करण्यात आली. या घटनेमुळे शहरातील वातावरण तणावाचं झालं असलं तरी परिस्थिती आता नियंत्रणात आहे. मुख्यालयातील अतिरिक्त पोलीस बंदोबस्त शहरात तैनात करण्यात आला असून लक्ष्मी मार्केटमध्ये बुधवारी सकाळी पोलीस तैनात करण्यात आले. मिरजेसह परिसरात तणाव असला तरी परिस्थिती नियंत्रणात आहे. दरम्यान मिरजेला 2009 मधील जातीय दंगलीची पार्श्वभूमी असल्यानं मिरजेत दंगल उसळल्याच्या अफवा वेगानं पसरल्या. पोलीस अधीक्षक श्री घुगे यांनी हा वाद दोन तरुणांमधील असून याला धार्मिकतेचा रंग कुणी देऊ नये असं आवाहन करत अफवांवर विश्वास न ठेवता शांतता राखण्याचं आवाहन समाज माध्यमातून केलं. दरम्यान शहरातील तेढ निर्माण करणारे फलक महापालिकेने रात्रीच उतरवले असून काही स्वागत कमानींचे सांगाडे अद्याप कायम आहेत. महापालिकेच्या परवानगीविना यातील अनेक फलक उभारण्यात आले होते. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उभारण्यात आलेल्या फलकांवर राजकीय कार्यकर्त्यांची छायाचित्र असल्यानं महापालिका प्रशासनानेही या अवैध फलकांवरील कारवाई टाळल्याची चर्चा शहरात सुरू आहे. Marathi S न्यूजसाठी मिरजहून इम्रान मुल्ला.